बेळगावमध्ये पहिल्यांदाच शिवकालीन शस्त्राचे प्रदर्शन होणार आहे. मग त्याबद्दल माहिती देण्यासाठी इव्हेंट चेअरमॅन अशोक नाईक आमच्यासोबत आहेत. ते आपल्याला पुढची माहिती ह्या इव्हेंटबद्दल देतील.
धन्यवाद. मी Rotarian Ashok Naik, Rotary Club of Belgaum साऊथतर्फे हे शिवकालीन शस्त्र प्रदर्शन, मराठा आरमार आणि शिवकालीन भव्य रांगोळीचं प्रदर्शन या ठिकाणी आम्ही मराठा मंदिर येथे अकरा फेब्रुवारी म्हणजे उद्यापासून ते चौदा फेब्रुवारी शुक्रवारपर्यंत असं चार दिवस हे प्रदर्शन मराठा मंदिर येथे चालणार आहे. हे उद्देश, हा एक्झिबिशन भरवण्याचा मूळ उद्देश म्हणजे की मराठा समाजामध्ये जागृती असणं शव छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासाची हे ग फार गरजेचं आहे आणि आत्ताची शाळेची नवीन पिढी हा छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास विसरत चाललेले आहे. त्यांच्यामध्ये या प्रदर्शनाच्या माध्यमातून त्यांच्यामध्ये जागृती निर्माण व्हावी, शिवाजी महाराजांचा गमनी गावा असेल, त्यांचं धोरण असेल आणि समाजाबद्दल त्यांचा असलेला आदर भाव, या सर्व गोष्टी इतिहासाच्या ज्या आहेत त्या विद्यार्थ्यांना आमच्या समजाव्या आणि त्यांच्यावर चांगले संस्कार घडावे या उद्देशानं आम्ही हे प्रदर्शन या ठिकाणी घडवलेलं आहे. या संमेलना या प्रदर्शनाबरोबरच या ठिकाणी शिवकालीन रांगोळीच्या प्रदर्शन पण या ठिकाणी आम्ही भरवत आहोत. या ठिकाणी मुद्दाम नाशिकवरून साई आर्ट्सचे पंधरा कलाकार या ठिकाणी या प्रदर्शनात, रांगोळी प्रदर्शनात भाग घ्यायसाठी आलेले आहेत. हे प्रदर्शन एक रेग्युलर रांगोळी प्रदर्शन नाही आहे, तर एक वेगळ्या प्रदर प्रकारचं रांगोळी प्रदर्शन आहे. कारण मुख्यतः छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे असतील, छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहासकालीन एखादा देखावा असेल किंवा खुद्द छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती असेल, याचं रेखाटन या रांगोळीच्या माध्यमातून हे कलाकार करणार आहेत आणि ही रांगोळी काढण्यासाठी जवळजवळ छत्तीस ते चाळीस तास त्यांना लागणार आहेत. हे प्रदर्शन उद्यापासून या ठिकाणी चालू होणार आहे आणि या रांगोळीचं काम काल रात्री संध्याकाळी आठ वाजल्यापासून या कलाकारांनी या ठिकाणी चालू केलेलं आहे. शाळेच्या विद्यार्थ्यांच्यासाठी म्हणून आम्ही बेळगावातील जवळजवळ बऱ्याचशा शाळा कव्हर केलो आहे आणि जवळजवळ पन्नास हजार शाळेच्या विद्यार्थ्यांच्यासाठी आम्ही या प्रदर्शनात यावं म्हणून आम्ही वाटप केलेलं आहे. हे प्रदर्शन दहावीपर्यंतच्या विद्यार्थ्यांच्यासाठी मोफत असेल. हा सगळ्यात मोठा संदेश आम्ही या माध्यमा तुमच्या मीडियाच्या माध्यमातून आम्ही या विद्यार्थ्यांना देऊ इच्छितो आणि मी लोकांना अपील पण करतो की विद्यार्थ्यांनी मॅक्झिमम संख्येनं या प्रदर्शनामध्ये भाग घ्यावा. मुख्यतः हे प्रदर्शन फक्त शस्त्रांचं प्रदर्शन आहे असं नसण्यापेक्षाही हे जे शस्त्र प्रदर्शन आहे ते छत्रपती शिवाजी काळा महाराजांच्या काळामध्ये जी शस्त्र वापरली आणि त्यांच्या वंशजांनी ही जी शस्त्र या ठिकाणी जपून ठेवलेली आहेत त्यांची या शस्त्राचं प्रदर्शन या ठिकाणी होणार आहे. आणि काही वंशज, मग ते विक्रमसिंह मोहिते असतील, सयाजी कंक यांचे वंशज असतील, सिद्धार्थ कंक आहेत, बाजीप्रभू देशपांडे यांचे वंशज सिद्धार्थ सॉरी संदेश देशपांडे प्रभू संदेश प्रभू देशपांडे असे अनेक वंशज छत्रपती शिवाजी महाराजांच्या सरदार आणि मावळ्यांचे वंशज या ठिकाणी येणार आहेत. आणि मुख्यतः म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांनी जी कवड्याची माळ तानाजी मालुसरेंना दिली होती आणि ती माळ प्रामुख्यानं त्यांच्या वंशजांनी आत्तापर्यंत जपून ठेवलेली आहे. आणि त्यांचे वंशज मालूताई शीतलताई मालुसरे यासुद्धा या कार्यक्रमाला मुद्दाम ती कवड्याची माळ घेऊन उपस्थित राहणार आहेत. हे या प्रदर्शनाचं एक मुख्य आकर्षण आहे. तर मी सर्व बेळगावकरांना आणि बेळगाव शहरातील, बेळगाव जिल्ह्यातील इतर नागरिकांना विनंती करतो की रोटरी क्लब ऑफ बेळगाव साऊथनं हा जो उपक्रम विद्यार्थ्यांच्यासाठी आणि लोकांच्यासाठी हातामध्ये घेतलेला आहे त्याला तुम्ही सहकार्य करावं आणि या प्रदर्शनाला भेट द्यावी असं मी आवर्जून या ठिकाणी सांगतो. आणि एवढंच न सांगता की या आम्हाला कार्यक्रम करण्यासाठी जवळजवळ आम्हाला सात ते आठ आठ ते दहा लाख रुपयाचा खर्च आहे आणि काही लोकांच्या बेळगाव शहरातील जे उदार देणगीदार आहेत, प्रामुख्यानं या कार्यक्रमाचे प्रायोजक लोकमान्य मल्टीपर्पज सोसायटी आहे, त्याच्यानंतर पी एन जी गाडगीळ सराफ पेटी जी आहे, त्याच्यानंतर आपले पी व्ही जी ग्रुपचं उद्योग समूह आहे, त्याच्यानंतर स्मार्ट इन्व्हेस्टमेंटचे सचिन सांबरेकर आहेत, श्रीराम उद्योग समूहाचे सचिन हंगीरकर आहेत, शिरीष गोगटे साहेब आहेत गोगटे उद्योग समूहाचे, अशा अनेक लोकांच्या देणगीच्या माध्यमातून आम्ही हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करीत आहोत. तेव्हा माझ्या या देणगीदारांना Chaitanya education society education institute आहे, या सर्वांचे मी प्रथमतः आभार मानतो आणि धन्यवादही देतो. तसंच मराठा मंदिर सांस्कृतिक भवन हे या ठिकाणी हे सौ जे प्रदर्शन व्हायला लागलं आहे, या स मराठा मंदिरच्या संचालक मंडळासुद्धा आम्हाला काही अमाऊंट म्हणजे आम्हाला त्याच्यामध्ये त्यांनी सूट दिलेली आहे आणि काही डिस्काउंटिंग देऊन आम्हाला त्यांनी हा कार्यक्रम करण्यासाठी या ठिकाणी मदत केली आहे. तेव्हा त्यांचंही मी या आमच्या रोटरी क्लब ऑफ बेळगाव साऊथच्या वतीनं आभार मानतो, धन्यवाद व्यक्त करतो.
हे जे प्रदर्शन आता होणार आहे, मग हे सगळ्यांसाठी मोफत असणार आहे की ह्याला काही चार्जेस किंवा तिकीट्स असणार?
धन्यवाद. येस, हे विद्यार्थ्यांच्यासाठी दहावीपर्यंतच्या टोटली हे प्रदर्शन मोफत असेल. त्याच्यासाठी आम्ही पास पण दिलेला आहे. पास एवढ्यासाठी दिलेला आहे की तो पास घेऊन आला तर एंट्री मिळते असं नाही आहे, तर लोकांच्यातून विद्यार्थ्यांच्यामध्ये त्याच्यामधून एक जागरूकता निर्माण व्हावी म्हणून आम्ही तो पास दिलेला आहे. पण शालेय विद्यार्थी दहावीपर्यंत जे येतील त्या सर्वांसाठी विदाऊट पास जरी आले तरी त्यांच्या सर्वांच्यासाठी हे प्रदर्शन मोफत असेल. फक्त इतर जनरल मग मुलका विद्यार्थ्यांचे पालक असतील किंवा इतर शिवप्रेमी असतील तर त्यांच्यासाठी म्हणून आम्ही तीस रुपये हे ह्याच्यामध्ये आम्ही प्रवेश फी म्हणून ना चार्ज केलेला आहे. पण हे प पैसेसुद्धा आम्ही कोणत्याही ह्याच्यासाठी न वापरता आम्ही हे सामाजिक कार्यासाठी वापरतो. आणि जगामध्ये पोलिओचं जे काय हे आहे, पोलिओ नष्ट करण्याचं काम रोटरीनं हातात घेतलेले आहे आणि त्या पोलिओच्या डोनेशनसाठी म्हणून आम्ही हे तीस रुपये प्रवेश या ठिकाणी आकार केलेला आहे. आणि याच्यामधनं जे पैसे प्रवेशासाठी जे आम्ही घेईन ते सगळे पैसे रोटरी इंटरनॅशनलला पोलिओच्या कामासाठी म्हणून ते पाठवले जातील. आणि एक महत्त्वाचा मुद्दा मी याच्यात सांगायला विसरलो की या कार्यक्रमाला म्हणजे शेवटच्या दिवशी अमर अडके मैत्रे फाउंडेशनचे जे इतिहासकार आहेत त्यांचं व्याख्यान आम्ही या ठिकाणी शेवटच्या दिवशी चौदा फेब्रुवारीला संध्याकाळी पाच वाजता इथेच मराठा मंदिर या ठिकाणी आम्ही ठेवलेलं आहे. तर लोकांनी त्यांच्याही व्याख्यानाचा लाभ घ्यावा. आणि उद्या अकरा वाजता सकाळी सॉरी उद्या अकरा तारखेला सकाळी दहा वाजता स्विमिंग पूलपासून मराठा मंदिरपर्यंत एक भव्य अशी आम्ही मिरवणूक काढणार आहोत. हा मिरवणूक काढण्याचा उद्देशही हाच आहे की शिवकालीन वातावरण निर्माण व्हावं या उद्देशानं एक हजारो संख्येच्या विद्यार्थ्यांना याच्यामध्ये आम्ही सहभागी घेऊन आणि आमच्या क्लबचे सदस्य याच्यामध्ये सहभागी होतील. ते एक ऐतिहासिक देखावा जो म्हणू आपण त्या पद्धतीनं आम्ही घोडे, रथ प्लस झांज पदक, लेझिम पदक अशा माध्यमातून एक सकाळी आम्ही मिरवणूक काढणार आहोत. ती सकाळी दहा वाजता चालू होईल गोवा स्विमिंग पूलपासून आणि या ठिकाणी अकरा वाजता पोहोचेल आणि अकरा वाजता या कार्यक्रमाचं या ठिकाणी उद्घाटन होईल.
हा प्रदर्शन इथं आयोजित करण्यासाठी तुम्हाला काय काय चॅलेंजेस फेस करावे लागले?
चॅलेंजेस म्हणजे सर्वप्रथम पहिल्यांदा हा प्रोजेक्ट घ्यावा की नाही, लोक प्रतिसाद देतील की नाही, ह्या सगळ्यात आमच्यासमोरचं मोठं चॅलेंज होतं. आणि दुसरा चॅलेंज म्हणजे आठ ते दहा लाख रुपयाचा खर्च डोळ्यासमोर दिसत होता. खरं सांगायचं तर काही वेळा आमच्या पण म सदस्यांनी हा एवढा मोठा प्रोजेक्ट घेण्यामागं थोडंसं आम्हाला त्यांनी त्यांचंही नाराजी होती. पण बेळगाव हे शहर एक शिवप्रेमींचं शहर म्हणून ओळखलं जातं आणि बेळगाव शहरात जे जे कार्यक्रम बेळगाव रोटरी क्लब ऑफ साऊथनं घेतले असतील किंवा अनेक लोकांनी जे घेतली असतील, विवेक मंडळ असतील, विवेक संघटना असतील, त्यांना बेळगाव शहरातील देणगीदारांनी आत्तापर्यंत उत्तम प्रतिसाद दिलेला आहे आणि शिवरायांच्या कृपेनं आम्हालासुद्धा देणगीदारांनी ह्याच्यामध्ये एक उत्तम साथ दिलेली आहे. त्यामुळं आम्ही हा कार्यक्रम या ठिकाणी राबवत आहोत. पण दहा लाखाचा खर्च डोळ्यासमोर ठेवून करावं की नाही हा आमच्यासमोरचा पहिला चॅलेंज होतं आणि आम्ही देणगीदारांनी आम्हाला जे सढळ हस्ते मदत केल्यामुळं तो थोडासा आमचा भार त्या लोकांनी कमी केला आहे असं मी म्हणेन. अजूनही बरंचसं काम या ठिकाणी करायचं आहे, चालू आहे.
हे एकच चॅलेंज न होता दुसरं चॅलेंज म्हणजे आम्ही हा कार्यक्रम आठ नोव्हेंबर ते बारा नोव्हेंबर पाच दिवसासाठी या ठिकाणी आम्ही मराठा मंडळ मंदिर येथेच बुकिंग केलं होतं. पण महाराष्ट्रातल्या त्यावेळी निवडणुका होत्या आणि आचारसंहितेच्या कारणामुळं महाराष्ट्रातून शस्त्र बेळगावात येणं हे अवघड काम होतं. त्यामुळं आम्ही त्यावेळी थोडीशी ॲडव्हर्टाइजमेंट केलेली असेल, पॅम्पलेट छापले असेल, ते सगळा आमचा खर्च त्याच्यामध्ये परत खर्च झाला. पण तरी पण आम्ही त्यावेळी आम्हाला हे आचारसंहितेमुळं पोस्टपोन करावं लागलं. पण तरीही आम्ही न डगमगता पुन्हा नव्या जोमानं उभा राहिलो आणि हे कार्यक्रम हाती घेतलो आहे. बेळगावकराला आम्हाला रोखच नक्कीच प्रतिसाद देतील, मी ही बेळगावकरांच्या वतीनं अपेक्षा व्यक्त करतो.
आता महाराजांचे विविध शस्त्र शस्त्र इथं प्रदर्शित करण्यात येणार आहेत, मग त्याला घेऊन तुम्ही सेफ्टी प्रिकॉशन क कशा पद्धतीने मॅनेज करता?
सेफ्टी म्हणजे एकतर आम्ही सेक्युरिटी ह्याच्यामध्ये ठेवलेली आहे, कॅमेरे या ठिकाणी लावले जायला लागलेत आणि टोटली हे एक्झिबिशन आम्ही लाईनमध्येच सोडणार आहे. आत आमचे जवळजवळ रोट्रॅक्टर क्लबचे पन्नास व्हॉलेंटियर्स आहेत आणि ज्या लोकांनी शस्त्राचं संघटन आपल्याकडं करून ठेवलेलं आहे त्या लोकांची टीमसुद्धा या ठिकाणी इथं येत आहे. आम्ही स्वतः आमचे रोटरियन या ठिकाणी असतील आणि आत्तापर्यंत आमचा एक अनुभव आहे की शस्त्रास्त्र जे आहेत, मग ती येळ्ळूरच्या गडावर तुम्ही भेट दिली असाल, रायगडावर गेला असेल, प्रतापगडावर गेला असेल, कुठेही लोकांनी कोणत्याही जो शिवप्रेमी खरा आहे त्यांनी कुठल्याही वस्तूचं नुकसान किंवा ती उचलून नेणं, चोरी करणं हा प्रकार कधीही केलेला नाही आहे. हा सगळ्यात मोठं पाठबळ आमच्या मागं आहे आणि त्याच विश्वासानं आम्ही हे का हा कार्यक्रम या ठिकाणी घेतलेला.
मग हे शस्त्र जे येणार आहेत हे फक्त महाराष्ट्रातून येणार आहे, देशभरातून विविध ठिकाणातून जिथं जिथं साठवून ठेवले होते तिथून हे शस्त्र सगळे बेळगावला येणार?
आता ही जी शस्त्र आहेत ही छत्रपती शिवाजी महाराजांचे सरदार आणि जे मावळे होते त्यांची शस्त्र त्यावेळी त्यांनी स्वतः वापरलेली शस्त्र आहेत. हा सगळ्यात पहिला महत्त्वाचा ह्याच्यातला. ही जी शस्त्र आहेत त्याच्यामध्ये येसाजी कंक यांनी जी हत्तीची सोंड ज्या तलवारीनं उडवली होती आणि ती स्व तलवारसुद्धा या ठिकाणी येणार आहे. हे अँटिक पीसेस आहेत असं मी म्हणू. महाराष्ट्रापूरमधूनच ही शस्त्र येणार आहेत असं नाही आहे, तर जे छत्रपती शिवाजी महाराज यांचे सरदार आणि मावळे आज ज्या ज्या ठिकाणी जाऊन स्थायिक झालेली आहेत त्या विविध भागातून हे शस्त्र एकत्र करून या ठिकाणी एक गुरव नावाचे इसम आहेत, त्यांची ही संकल्पना आहे आणि त्यांच्या संकल्पनेतून हा कार्यक्रम म्हणजे त्यां त्यांनी ह्या सगळ्या सरदार आणि मावळ्यांशी स संपर्कात आहेत आणि त्यांच्या माध्यमातून ही शस्त्र या ठिकाणी येत आहेत. मग ती महाराष्ट्रामध्ये आहेत, महाराष्ट्राबाहेर मध्य प्रदेशमध्ये पण काही लोक राहिलेले आहेत, त्यां विविध भागातून भारताच्या या ठिकाणी ही शस्त्र येणार आहेत.
तुम्हाला काय वाटतंय, शिवजयंती बेळगाव म्हटलं की पूर्ण देशाभरात शिवजयंती बेळगावातच खूप मोठ्या उत्साहात केली जाते, मग त्या पद्धतीनं ह्या शस्त्र प्रदर्शनाला बेळगावातील लोकांचे कसे प्रतिसाद भेटतील?
संपूर्ण भारतामध्ये बेळगाव शहर एक असं आहे की या ठिकाणी शिवजयंती जी साजरी केली जाते, जे गाडे काढले जातात, तर मला वाटत नाही की संपूर्ण भारतात बेळगावसारखे शिवजयंतीचे गाडे कुठेही निघत असतील. त्यामुळं बेळगावचं नाव हे शिवजयंतीच्या गाड्यांच्या बाबतीत एक नंबरला आहे. गणपतीचे गाडेही त्याच तत्वावर या ठिकाणी काढले जातात. फक्त गणपती थोड्या बहुत प्रमाण आमच्यापेक्षा चांगला म्हणेन मी की गाड्यांचा प्रकार तो पुण्यामध्ये तुम्हाला बघायला मिळेल. पण शिवजयंतीच्या बाबतीत बेळगावकर कुठेही कमी पडलेले नाही आहेत. आणि जे शिवजी छत्रपती शिवाजी महाराजांचं जे स्पिरिट बेळगावच्या नागरिकांच्यामध्ये आहे ते कुठं बघायला मिळालेलं नाही. आणि याच छत्रपती शिवाजी महाराजांचं जे स्पिरिट मराठी लोकांच्यामध्ये, या बेळगाव शहरातील संपूर्ण सर्व भाषिक लोकांच्यामध्ये जे आहे, त्यांच्या विश्वासावरच आम्ही हा कार्यक्रम घेतलो आणि ते लोक या कार्यक्रमाला पूर्णपणे सहकार्य करतील आणि या कार्यक्रमाला भेट देतील अशी आम्हाला नक्की खात्री आहे.
सिटी ॲडमिनिस्ट्रेशनचा ह्याला घेऊन कसा तुम्हाला प्रतिसाद भेटला किंवा का म्हणजे खूप वेळी कन्नड मराठी खूप इश्यूज होत असतात, मग आता हे शस्त्र इथं प्रदर्शित करण्यासाठी ॲडमिनिस्ट्रेशनचा सपोर्ट कसा भेटला तुम्हाला?
खरं सांगायचं तर मी ॲडमिनिस्ट्रेशन सरकारी जे परमिशन्स लागतात, मी सरकारी ऑफिसरांचे धन्यवाद मानेन, कारण या ठिकाणी कोणत्याही प्रकारचा कानडी किंवा मराठी हा वाद झालेला नाही आहे आणि त्यांनी तशी कोणतीही आम्हाला अडवणूक केलेली नाही आहे. आणि आम्ही रितसर आम्ही परमिशनला अप्लाय केलेलो आहे आणि ते तशी आम्हाला परमिशन त्यांच्याकडून कोणतीही अडथळ न येता आम्हाला ती परमिशन मिळालेली आहे. फक्त प्रदर्शनाचीच नाही तर आम्ही जी मिरवणूक काढणार आहोत त्याचीही आम्ही परमिशन घेतली आणि तीही रितसर परमिशन आम्हाला त्यांच्याकडून मिळालेली आहे.
धन्यवाद सर माहिती दिल्याबद्दल. आपण अजून येणाऱ्या काळात Rotary Club of Belgaum South वतीनं अजून काही असे उपक्रम राबवले जातील अशी अपेक्षा करू. Thank you.